नमस्कार, मी दत्ता चव्हाण सर, संकल्प कोचिंग क्लासेस व अकॅडमी नांदेड, सोबतच एज्युटेक अकॅडमी या अंतर्गत शहरी भागातलं शिक्षण ग्रामीण भागातल्या मुलांना मिळावं यासाठी एज्युटेकच्या माध्यमातून आज मी आपल्यासमोर आहे. ऑफलाईनला तर संकल्प कोचिंग क्लास चालूच आहेत, त्याचबरोबर शहरातलं शिक्षण आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचावं यासाठी काही विशेष प्रश्न आणि प्रयत्न आपण एज्युटेकच्या माध्यमातून करतोय. ते कोणत्या प्रकारे तुम्हाला मी सांगतोय बघा. एज्युटेकच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या मुलांसाठी माध्यम म्हणाल तर मराठी म्हणजे स्टेट बोर्ड मराठी माध्यम, स्टेट बोर्ड सेमी इंग्लिश आणि स्टेट बोर्ड इंग्लिश मीडियम, त्यासोबतच CBSE with NCERT याही माध्यमांचा पूर्ण अभ्यासक्रम, म्हणजे महाराष्ट्रातली बऱ्यापैकी अभ्यासक्रम माध्यमांचे अभ्यासक्रम आज आपल्यासमोर आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून जर तुम्ही शहरात जर येऊ शकत नसाल तर ग्रामीण भागातही तुम्ही राहून चांगला अभ्यास करू शकता, चांगला स्कोअर घेऊ शकतात. या पद्धतीचा आज थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे. ओके मित्रांनो, तर तुम्हाला नाव तर सांगितलंय, पण आता नेमकं प्लॅटफॉर्म काय, एज्युटेकच्या माध्यमातून एक तर डिजिटल आणि फिजिटल ह्या दोन संकल्पना आपण राबवतोय. डिजिटलच्या माध्यमातून मुलांना ॲनिमेशन ग्राफिक्सचा वापर करून व्हिडिओ तयार केले. फिजिकलमध्ये रेकॉर्डेड टीचर्स सोबत पुस्तकं हा एक तुम्हाला प्रोग्राम त्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर तो प्रोग्राम कसा आहे किंवा ते पॅकेज कसे आहे, ते पुस्तक कशी आहेत हे तुम्हाला मी सांगेन. बघा, सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्ही नावनोंदणी करतात मोबाईलवरून तुमचं नाव, नंबर, ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्ही जेव्हा पॅकेजची फीज भरता, बरोबर आहे, ते फीज भरल्यानंतर तुम्हाला 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला पुस्तके घरी येतात. ते कोणत्या प्रकारचे असतात एक पॅकेज दाखवतो. बघा, तुम्हाला जर नववी आता मराठी माध्यम असेल तर नववी मराठी माध्यमाला 3 विषय आहेत. त्यामध्ये एक आहे बघा, तुम्हाला दिसते का, एक आहे गणित, मॅथमॅटिक्स, ओके. दुसरा आहे तुमच्या हातामध्ये, माझ्या हातामध्ये बघा विज्ञान, सायन्स, बरोबर आहे, हे पण नववीचं आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे एक इंग्लिश. हे तीनही बुक तुम्हाला घरी येतात. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं, ही पुस्तकं नुसती येऊन चालणार नाही, तर या पुस्तकामध्ये पूर्णतः काय आहे तर ही सिस्टम जी आहे एज्युटेकची पूर्ण प्रणाली ही QR code आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला समजा आता याच्यामध्ये एक उदाहरण सांगतो. तुम्हाला विज्ञान आहे, बरोबर आहे, हे विज्ञान नववी मराठी आहे, असं 10वीचं आहे, 8वीचं आहे, प्रत्येक वर्गाचे आहे. तर तुम्हाला काय आहे, कोणत्या प्रकारचा फॉर्मॅट आहे ते पण तुम्हाला मी सांगेल. बघा, पहिल्यांदा तुम्हाला इथे काय दिसते हो, इथे QR code आहे. जसं आपण फोनपेनं पैसे पाठवतो, जसं दुसऱ्याच्या स्कॅनरला आपण स्कॅन करतो किंवा QR कोडला स्कॅन करतो आणि लगेच आपल्या अकाउंटचे पैसे त्या अकाउंटला जातात, राईट. तशा प्रकारचं इथं स्कॅन केलं की तुम्हाला या ठिकाणी बघा दिसते का तुम्हाला, ओके. तर याचं काय महत्व आहे तुम्हाला सांगतोय. बघा, दोनच मिनिटं बघा, असं एक ॲप आहे अलर्न ॲक्टिव्ह नावाचं, हे ॲप आहे आणि ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तो QR code scan करून ॲक्टिवेट करायचा आहे. आणि ॲक्टिवेट केल्यानंतर पुढची प्रोसेस काय, तर तुम्ही ज्या वर्गात शिकत आहात, दिसते का तुम्हाला, तुम्ही ज्या वर्गात आहात त्याच वर्गाचा अभ्यासक्रम हा तुमच्या समोर असणार आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक चॅप्टरला QR code आहे, म्हणजे एक नाही तर एका चॅप्टरवरती तुम्हाला कमीत कमी याच्यामध्ये 40 ते 50 QR code आहेत. किती आहेत? 40 ते 50 QR code. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला काय होणार, तर चॅप्टर अभ्यासाचा असेल तर तुम्हाला 100% याच्यामध्ये तुम्हाला 40 ते 50 प्रश्नांचा अभ्यास करावाच लागणार, बरोबर आहे. आता सगळं दाखवणं शक्य नाही, पण तुम्ही बघू शकता हे QR code सर्व आहेत. इयत्ता नववीचं हे सायन्स म्हणजे विज्ञानाचं पुस्तक आहे, ही तुम्हाला अशा प्रकारची इथं QR code दिसत आहेत. आणि QR code तुम्ही स्कॅन केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक धड्यावरती काय काय येतं, तर एक रेकॉर्डेड टीचर येतो आणि तो तुम्हाला शिकवतो. हे पण मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करणार आहे, पूर्ण याची प्रत्येक वर्गानुसार कशा प्रकारचा व्हिडिओ ॲक्टिवेट करायचा किंवा सुरू करायचा पाहायचा दाखवणार आहे. पण पहिल्यांदा हा व्हिडिओ मोठा होतोय म्हणून एक 10 मिनिटाचाच व्हिडिओ बनवतोय हा, कारण कशा प्रकारचे स्वरूप कळलं पाहिजे. मग आता या ठिकाणी बघा तुम्ही, हा चॅप्टर झाला, याचे 40 ते 50 प्रश्न झाले तुम्ही पाहिले असतील, तर सर्वात शेवटी एक मूल्यमापनासाठी स्कॅन करा, मूल्यांकनासाठी स्कॅन करा, किंवा याला आपण टेस्ट म्हणतो. ठीक आहे, म्हणजे कुठलाही धडा झाल्यानंतर 30 मार्काची परीक्षा आहे. ओके, पहिल्यांदा काय, तर पहिल्यांदा स्वरूप असं आहे की तुम्हाला घरी पुस्तकं येतात, पुस्तक आल्यानंतर आपल्या प्ले स्टोअरमधून अलर्न ॲक्टिव्ह हे ॲप डाउनलोड करून किंवा इन्स्टॉल करून घ्यायचं. त्याच्यानंतर चॅप्टरनुसार तुम्हाला QR code, म्हणजे चॅप्टरला एका चॅप्टरवरती 40 ते 50 QR code. ठीक आहे, 40 ते 50 QR code झाले की सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही किती अभ्यास केलाय, की तुम्हाला किती समजलंय, कितपत समजलंय हे पालकांना पण पाहता येतं, स्वतः विद्यार्थ्याला पण चेक करता येते की मला किती समजलंय, राईट. बघा, मग तुम्हाला 40 ते 50 QR code झाली एक परीक्षा आहे आणि त्या परीक्षेचं वैशिष्ट्य असं आहे की त्या परीक्षेमध्ये तुम्हाला समजा 30 मार्काची परीक्षा असेल तर त्यापैकी 20 मार्क पडले तर 20 पैकी तुम्हाला, सॉरी 20 मार्क पडले आणि 10 चुकले, तर 10 का चुकले हे पाहण्यासाठी तुम्हाला चुकल्या प्रश्नांना तुम्हाला त्या ठिकाणी रेड कलरचा सिम्बॉल येतो, चिन्ह येतं, त्याला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी व्ह्यू नावाचा ऑप्शन, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पहा म्हणजे काय, ते व्ह्यू केल्याबरोबर जेवढे तुमचे प्रश्न चुकलेत ते सगळ्या प्रश्नांचे रेकॉर्डेड टीचर्स त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. ओके, सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, जे वर्गात होत नाही, कुठलाही असो, मग शाळेचा असो किंवा ट्युशनचा असो, पण त्यापेक्षा बेटर ऑप्शन या ठिकाणी आहे. ठीक आहे, मी म्हणत नाही तुम्ही क्लास लावू नका, शाळा जाऊ नका, ते सगळं करा, पण तुम्हाला सप्लिमेंटरी म्हणून एक छान रेकॉर्ड टीचर्स, जी टीचर्स तुम्हाला राजस्थानच्या कोटाची पण आहेत, पुणे मुंबईची मराठी माध्यमांसाठी आहेत, ज्यांना 20 ते 25 वर्षाचा अनुभव आहे. ठीक आहे, हे सर्व या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
मग तुमची टेस्ट झाली, टेस्टच्या नंतर तुम्हाला लाईव्ह लेक्चरसुद्धा आहेत आणि लाईव्ह लेक्चर प्रत्येक धड्याचे लाईव्ह लेक्चर आहेत. सोबतच तुम्हाला कॉम्पिटिशनसाठी एक क्विज कॉम्पिटिशन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी जेव्हा अभ्यास करतात तेव्हा त्यांना जर समजा आपण वेगळ्या पद्धतीने थोडंसं त्यांच्या मनानुसार, बरोबर आहे, त्यांना जर आवडत असेल, सगळे व्हिडिओ आवडत असतील, ॲनिमेशन ग्राफिक्स आवडत असेल, तर याच्यानुसार त्यांना एक खेळीमेळीचं वातावरण राहावं, कॉम्पिटिशन लागावं आणि त्याच्यामधून त्यांना काही अर्निंग सोर्सही मिळावा, यासाठी काही सुविधा एज्युटेकने केली आहे. त्याबद्दल निलेश खेडेकर सरांचे मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण ग्रामीण भागातले मुलगा याच्यामध्ये सहभागी सहज होऊ शकतो आणि चांगलं शिक्षण घेऊ शकतो. ठीक आहे, तर कॉम्पिटिशन कसं आहे, समजा आता तुम्हाला त्या ॲपवरती म्हणजे कोणत्या अलर्न ॲक्टिव्ह या ॲपवरती तुम्हाला काय होतं, तर पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं 3 दिवस आधी एक नोटिफिकेशन मिळतं आणि नोटिफिकेशनमध्ये काय असतं, तर पहिल्यांदा टॉपिकचं नाव असतं, सॉरी पहिल्यांदा चॅप्टरचं नाव असतं, नंतर कोणत्या टॉपिकवर होणार आहे ते पण असतं. म्हणजे 3 दिवस आधी तुम्हाला एक पूर्वसूचना दिली जाते. ओके, मग त्यामध्ये तुम्हाला कळतं की अरे सब म्हणजे पॉईंट कोणते, मेन पॉईंट कोणते, सब पॉईंट कोणते, हे तुम्ही 3 दिवस चांगला अभ्यास करायचे, राईट. त्याच्यानंतर तुम्हाला त्यावरती 50 मार्काचं क्विज होणार. किती मार्काचं? 50. आणि त्याचा वेळ असणार 2 तास. मग तो ॲपवरती वेळ, तारीख सगळं आलेलं असतं, तुम्हाला दिसतं ते. म्हणजे मी मागच्या वर्षी पण पाहिलं, पूर्ण पाहत येतोय, कारण माझ्या मुलाला मी घरी घेतलं होतं, सगळ्या गोष्टी मी जाणतो त्याच्यावरल्या आणि बऱ्याचशा मुलांना दिलं पण आहे. ठीक आहे, असो. ते कॉम्पिटिशनमध्ये कसं आहे की तुम्हाला 50 प्रश्न आहेत. जसं की आपण एक मालिका पाहतोय किंवा याच्या आधी पाहिली असेल, कोण बनेगा करोडपती अमिताभ बच्चनच्या माध्यमातून. अरे भाई कोण बनेगा करोडपती असं पाहिलंच ना. ठीक आहे, त्यामध्ये पण प्रश्न 1 पर्याय 4, त्याला आपण डायरेक्टली काय म्हणतो, मल्टीचॉईस क्वेश्चन्स किंवा ऑब्जेक्टिव्ह एक्झाम्स असं म्हणतो. तशा प्रकारचं स्वरूप या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणाल तर त्याच्यामध्ये मुलांना जसं वर्गामध्ये आपण एखादी परीक्षा घेतो आणि त्या परीक्षेमध्ये आपण नंबर काढतो. नंबर किती काढतो? तर नंबर आपण 3 काढतो, बरोबर आहे ना. आज बऱ्याच शाळामध्ये गेल्यानंतर मी विचारतोय त्यावेळेस नंबर 3 आहेत आणि क्लासमध्ये कुठे असो याच्यामध्ये नंबर 100 जर एका वर्गात विद्यार्थी असतील तर 40 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून, ती स्कॉलरशिप कशी आहे तर 30 रुपयापासून 150 रुपयापर्यंत फोनपेला कॅश रिवॉर्ड लगेच मिळतात, पैसे मिळून जातात. ठीक आहे, मी पाहिले गेल्या वर्षी बऱ्याच मुलांची स्कॉलरशिप मिळवली आहे, म्हणजे जवळपास 12,000 प्लस रुपयांची स्कॉलरशिप आहे, ती तुम्ही घेऊ शकता. पहिला आला तर 150, दुसरा आला तर 125, तिसरा आला तर 100, चौथा 90, 60, 30. मग यापैकी काही विद्यार्थी 30 रुपये मिळवतील, काही 60 मिळवतील, काही 100 मिळवतील, काही पहिला आला तर 150 मिळवतील. असे माझ्याकडे फोटो व्हिडिओ सगळं आहे, तुम्हाला मी ते पाठवू शकतो. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं की त्याच्यामुळं काय होईल, तर विद्यार्थ्याला अभ्यास करत बसा रे बाबा असं म्हणण्याची वेळ राहणार नाही. करेक्ट ना? तुम्हाला काय वाटतं? बघा, विद्यार्थ्यांनी जर मनाने अभ्यास केला तर मला वाटतं जास्त होईल. आपण बळजबरी कर म्हणलं तर होणार आहे का? नाही होणार. म्हणून मित्रांनो, माझी पालकांना पण विनंती आहे की आपण लक्ष नक्की द्यायचं, कारण आपलीच मुलं आहेत ती, बरोबर आहे. पण त्याचबरोबर मुलांना पण माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर सगळ्या गोष्टी मिळत असतील, सर्व गोष्टी मिळत असतील, तर तुम्ही पण मन लावून अभ्यास केला पाहिजे. कारण शहरात येऊन 15 ते 20 हजार रुपये इथं महिन्याला घालून एवढं करण्यापेक्षा तुम्हाला जर चांगलं घरीच मिळत असेल तर डेफिनेटली तुम्ही घरी बसून अभ्यास केला पाहिजे, स्पेशली मुलींसाठी. कारण मुली, आता मी काही गावांमध्ये दौरा केला आहे, त्या गावामध्ये 4-4 5-5 किलोमीटर काय आहेत तर शाळा आहेत. तर सकाळी ट्युशनला म्हणा, शाळेला म्हणा, 2-2 टाईम जाणं येणं होत नाही आहे. मग अशा मुलींसाठी खरं तर तुम्हाला त्या ठिकाणी घरी बसून मोबाईलवर किंवा टीव्हीवरती आपण याचा अभ्यास करू शकतो. कारण अँड्रॉइड TV असेल तर 100% यातून डन होतं. सर्वात महत्त्वाचं, पालकांचे काही समस्या सर मग मोबाईल मुलं बिघडतील, तसं नाही. त्यांना पण आपण एक पासवर्ड सेट करून देतोय आणि मुलांना एक विश्वासामध्ये घेऊन त्यांच्याकडनं अभ्यास करून घेणं हे आपलंच काम असतं. माझं फॉलोअप असतं, सगळं असतं, हे सगळं आपलं मिळतं. ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी इथं सांगण्यासाठी आलोय, पण वेळ कमी असतो आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असतो, राईट? तर सिलेबस काय काय, कसं कसं सगळं बघा. मराठी माध्यम आहे, सेमी आहे, इंग्लिश मीडियम आहे, CBSE आहे. तुम्हाला मी काही पुस्तकं दाखवू शकतो कशा प्रकारची आहेत ती. आणि सर्वात महत्त्वाचं काय तर ग्रामीण भागात कमी फीसमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला नांदेडला यायचं म्हणलं ट्युशनची फीस आता सांगणं बरोबर नाही या ठिकाणी, पण खूप आहेत, जवळपास 30,000 प्लस आहेत, बरोबर आहे, 10वीपर्यंतच्या. तर या ठिकाणी तुम्हाला मराठी माध्यम पहिलीपासून ते 8वीपर्यंत कोणतेही माध्यम असो 7,999. त्यासोबतच जर तुम्हाला म्हणजे 7,999 मराठी माध्यम जर असेल 8वी 9वी 10वी ते पण तुम्हाला 7,999 मध्येच उपलब्ध आहे. ठीक आहे, तुम्ही कॉलही करू शकता, विचारू शकता सगळी माहिती. त्यानंतर जर CBSE किंवा सेमी किंवा इंग्लिश मीडियम जर 9वी 10वी जर असेल तर मात्र 14,999, कारण त्यामध्ये पुस्तकं पण प्रत्येक विषयाची घरी येतात. आता सेमीसाठी बघा ना, इंग्लिश, त्यानंतर सायन्सचे 2 बुक, मॅथचे 4 बुक, अल्जेब्रा 2, जिओमेट्री 2, हिंदी एक आहे आणि आता इतिहास भूगोल पण येईल असं सरांच्या माध्यमातून ऐकलंय. म्हणजे बरेचसे विषय तुम्हाला घरी येतात हो, आणि त्याच्यामध्ये लिहायला जागा पण आहे. आता फॉर एक्झाम्पल हा एक क्लास आहे बघा, महाराष्ट्र स्टेट बोर्डचं इंग्लिश मीडियम आहे, क्लास आहे 6, दिसते का तुम्हाला? क्लास 6 आहे, येस. तर याच्यामध्ये तुम्हाला बघा लिहायला जागा पण आहे. फॉर्मॅट म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक चॅप्टरला या ठिकाणी दिला असं तुम्हाला दिसते बघा, इथं पण दिसते.
हा सबस्टन्सेस इन डेली यूज हा चॅप्टर आहे, प्रत्येक पॉईंट आहे, त्याला पण स्कॅनर आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतर इथे खालील असेल तर लिहायला जागा पण आहे, प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला स्पेस आहे. ओके, आणि हा स्पेस तुम्हाला लिहिण्यासाठी एखादा पालक म्हटला की नाही नाही आज तू काय अभ्यास केला सांग, मी सकाळी सांगितलं होतं की 5 QR code बघायचे, तू बघितलीस का, लिहिलीस का, वाचलीस का, तर तुम्ही संध्याकाळी बघू शकता. याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे पालक असो, ज्याला वेळ नाही असा अनएज्युकेटेड असेल, दुसरा असेल तो मीडियमचा 10वी 12वीचा असेल किंवा मग हायली क्वालिफाईड असेल, घरचं कोणतरी चेक करू शकतं किंवा मी तर आहेच. अहो मी म्हणणार नाही 100% अभ्यास होईल, पण 100% होण्यासाठी सगळ्यांनी काळजी तर होते, पॅरेंट आणि टीचर असतील तर, पण त्याचबरोबर विद्यार्थी महत्त्वाचा असतो. पण कमी सांगायचं म्हटलं तुम्ही ते करून घेऊ शकता. ओके, काही हरकत नाही मित्रांनो. 60-50-60% जरी अभ्यास झाला तर कुठल्या कुठं पोहोचतं. 60चं जर 80 जात असेल आणि 80 जर 95 जात असेल तर आनंदाची गोष्ट आहे. असे खूप विद्यार्थी व्हिडिओ माझ्याकडे आहेत जे गेल्या वर्षी चांगले पासआउट झालेत. बरोबर आहे, ठीक आहे. असो, बघा दिसते तुम्हाला, लिहायला पण जागा आहे, पूर्ण तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे कारण स्पेस आहे. म्हणजे तुमचा पॅटर्न काय, पुस्तक घरी येणे, प्रत्येक चॅप्टरला QR code, चॅप्टरवरती 40 ते 50 त्याला पण QR code, लिहायला जागा, ऑनलाईन क्लास, त्याचबरोबर तुम्हाला क्विज कॉम्पिटिशन, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अगदी कमी फीसमध्ये आपल्या ग्रामीण भागात मिळतात. सर्वात महत्त्वाचं, आजकाल आपण म्हणतो मुलं शिकली पाहिजेत. येस, पण शिकली पाहिजेत, पण कुणाच्या घरातली? आपल्या घरातले ना, अहो आपल्याच घरातली पाहिजेत ना, दुसरे तर शिकणारच आहेत. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे, कारण एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे, शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. आणि आज ग्रामीण भागातला प्रत्येक पालक हा 100% सांगतो, त्यातला 40 ते 50% वाटा हा मुलांच्या शिक्षणासाठी काढतोय. आज मी ते अनुभवतोय. ठीक आहे, तर महाराष्ट्रामधून तर खरं तर पुणे शहरातून सुरुवात आहे, राईट. एज्युटेक झाली, नावच काय एज्युटेक आहे, एज्युकेशन विथ टेक्नॉलॉजी. मग टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. आज सगळं अभ्यासतोय आपण, पण मोबाईलवर तेच बघतोय, मुलं पण बघतात, पण मुलांच्या हातून मोबाईल काढणं अवघड झालं, राईट ना. मग त्याला मोबाईल पाहू नको असं म्हणण्यापेक्षा, तो हे पाहण्यापेक्षा हा कोर्स बघ, तुझ्या वर्गाचा बघ, 100% त्याला आवडला, ते बघतंय, त्याची मला खात्री आहे. तुम्हाला जर आवड असेल तर मला विचारा, कसं पाहता ते मी सांगेल तुम्हाला. ओके, खूप काही बोलण्यासारखं आहे मित्रांनो, पण मी हा का व्हिडिओ बनला, कारण मला प्रत्येक भागापर्यंत नाही पोहोचता आलं, पण या उन्हाळ्यामध्ये प्रत्येक तुमच्या गावापर्यंत नक्की पोहोचणार. जेवढ्या मुलांना मला शिक्षण देता येईल तेवढा नक्की द्यायचा प्रयत्न करणार. यामध्ये पहिल्यांदा मुलांना शिक्षण प्राधान्य शिक्षणाचं आहे. त्याचबरोबर काही पालक, काही मित्रमंडळी तुमच्या गावात खूप अशी बसली येतो, त्यांना पण काही जर काम देता आलं तर 100% एज्युटेकच्या माध्यमातून, मी नाही देणार, एज्युटेकच देणार. ठीक आहे, कारण रेफर करायला काय जातं, रेफर करून तुम्ही थोडंफार तुमची जे काही <clears throat> म्हणजे पैसे असतील, अमाऊंट असेल ते कमावू शकतात. कारण चांगलं मला वाटतं की आपण दुसऱ्याला शिक्षण देणं चांगली गोष्ट आहे. मी कुठं कुठं जाणार आहे? तुम्ही जर मला मदत केली तर 100% आपल्या गावामध्ये येणार आणि आपल्या गावामध्ये येऊन तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन, मग तुमचे मंदिर, आपल्या मंदिरावरून असेल, आपल्या बौद्धविहारावरून असेल किंवा आपल्या व्हॉटेवर कोणतं पण मंदिर असेल जिथं चांगली जागा असेल, बरेच जण लोक बसू शकतात, अशा ठिकाणावरून तुम्हाला पूर्ण याची माहिती तुमच्या गावामध्ये येऊन नक्की देणार. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्यात. सगळ्यात महत्त्वाचं मुलांना शिकवायचं आहे, पण शिकवत असताना पण तुमच्यासोबत विश्वासामध्ये घेऊन शिकवायचं आहे, राईट? आजकालची मुलं ॲडव्हान्स आहेत, त्यांना मारून चालणार नाही, त्यांना समजावून सांगून चालणार. सर्वात महत्त्वाचं शिक्षणाबरोबर संस्कारही करणं गरजेचं आहे. संस्कार कसे करायचे हे आपण दोघे मिळून बसू, पॅरेंट आणि आपण, नक्की मुलांमध्ये बदल घडेल. कारण मी आज ते खात्रीशीर सांगतोय, मी बऱ्याच मुलांमध्ये चेंजेस केलेत, पालक पण समाधानी आहेत. आणि खरंच आपण जर चांगलं ॲटिट्यूडनं, चांगल्या जर भावनांना आपण लोकांशी जर अटॅच झालो तर मी 100% तर म्हणू शकत नाही, पण खूप चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद चांगला येतोय आणि पालकही त्यामध्ये रिस्पॉन्स देतात. ओके मित्रांनो, तुम्हाला काहीतरी विचारायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला वाटल्यास व्हॉट्सअपला पाठवेल मी, किंवा इथे सांगू शकतो, 8421040101 किंवा 9975151399. परत सांगतोय, 8421040101, 9975151399. दत्ता चव्हाण सर या नावानं हा नंबर सेव्ह करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जितक्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल ना, ज्या गावामध्ये, खरंच सांगतो, गावात तर आलंच पाहिजे शिक्षण, पण गावामध्ये जेवढी घरं आहेत, जेवढी मुलं शिकायला आहेत, जेवढी शाळेत शिकतात, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी तुम्ही माझ्यासोबत असणं गरजेचं आहे. येसाल ना? येणार असाल तर नक्की मला एक फोन करून किंवा मेसेज करून नक्की मला मेसेज द्याल, सांगाल की सर आम्ही शिक्षणासाठी, संस्कारासाठी आपल्यासोबत आहोत, तुमच्यासोबत आहोत. मला खरंच वाटेल, तुमचं नाव टाका, गावाचं नाव आलं तरी चालतंय, काय अडचण नाही, कारण तुमच्या गावावरून मला कळेल की यार एज्युकेशनचं महत्त्व आज प्रत्येक गावात पोहोचवतंय. ओके, यापुढे माझे असे व्हिडिओ येणारच आहेत, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी आपला पूर्ण सपोर्ट आहे. नांदेडला पण ट्युशनला कधी आलात तर ट्युशनमध्ये पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मी आठवड्याला बोलत असतो आणि सगळ्या पालकांना पण, पालक आणि विद्यार्थी ह्या काही ज्या काही इंटरॅक्ट आपण त्यामध्ये होतो ह्या सगळ्या गोष्टी कळत जातात. ओके, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मुलांपर्यंत द्यायला पाहिजेत का नाही हे पण मला कळवा, कारण प्रत्येक गावाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आता गावात एका तालुक्यात खूप येतो, आज मी नाही म्हणलं तर जवळपास 5 जिल्ह्यामध्ये काम करतोय, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, संभाजीनगर. पण त्यातल्या त्यात मी नांदेडमध्ये जास्त काम करतोय, कारण वेळच मिळत नाही. नांदेड आणि हिंगोली ह्या दोन, त्याचबरोबर आता परभणी सुद्धा झालं. सांगायचं तात्पर्य वेळ पुरत नाही. उन्हाळा आहे तरी पण मुलं आज 9वीला आहेत, ती 10वीला जाणारच आहेत. मग 2 महिने आपल्याकडे आहेत ना, मग त्यांना जर 2 महिन्यामध्ये 2-2 3-3 चॅप्टर जर त्यांची झाली तर ते 10वीची परीक्षा चांगल्या पद्धतीने देऊ शकतात, राईट? तर तुम्ही सर्वांनी 8, 9, 10च्या मुलांसाठी जेवढ्या मुलांना मला भेटता येईल तेवढ्या मुलांना भेटवा. त्या सर्व गावामध्ये जेवढे 8, 9, 10ला मुलं आहेत त्यांना माझे वाटल्यास लेक्चरही 2-4 पुरवतो मी एका महिन्याभरामध्ये, कारण चांगलं शिक्षण मिळावं ही आपली सद्भावना. आणि आपले चांगलं शिक्षण मिळून आज कित्येक मुलांना मी तसं पाहिलं तर स्पर्धा परीक्षा 13 वर्ष, त्याचबरोबर पहिली दहावीचे क्लास, या सगळ्या गोष्टी मी आता येतोय. तसं आपल्या मुलामध्ये पण ते गुण यावेत, सगळ्या गोष्टी व्हाव्यात आणि शिक्षणामुळे क्रांती होते. आणि क्रांती ही सध्याला क्लासेस तर आहेतच, पण त्याचबरोबर एज्युटेकच्या माध्यमातून सर्वात मोठी क्रांती निलेश खेडेकर सरांनी एज्युटेकच्या माध्यमातून केली आहे. त्याचबरोबर मग पूर्ण मला जे सपोर्ट करणारी टीम आहे एज्युकेशनमध्ये ती पण खूप छान आहे आणि आपण सर्व तर आहातच, काही विषय नाही. चला भरपूर आहे. चला तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळाली आहे. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कळवा आणि हा प्रत्येक घरातल्या प्रत्येक मुलापर्यंत, पालकापर्यंत, सगळ्यांसमोर तुम्हाला पोहोचवायचा आहे. आणि तुम्हाला पण घरी सांगण्यासाठी मी स्वतः येणारच आहे, त्याचा काही विषय नाही. ओके, भरपूर बोलायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विद्यार्थी आणि पालक आणि शिक्षक या संदर्भात पुढचा व्हिडिओ येणार आहे. म्हणजे तुम्हाला मी ऑनलाईनच्या माध्यमातून पण अटॅच करणारच आहे, कारण माझा प्लॅटफॉर्म तर मोठा आहे, ते प्लॅटफॉर्मला पण तुम्हाला अटॅच करणार आहे. ओके, ठीक आहे. तुमच्या काही समस्या असतील, तुमच्या गावात काही शिक्षणाच्या अडचणी असतील तर नक्की बोला, त्या ठिकाणी तुम्हाला माझा पूर्ण सपोर्ट आहे. Okay, thank you, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Okay, ठीक आहे, thank you so much.